नमस्कार मित्रांनो, Devmajabalumama या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे.
उठ तू गवसा की गवसा साधे अरे का बसली आहेस अशी उभी साधी? चल ये पाहुणे उठ चल. पवनला रात्री आपण फसावलं होतं चालवाय न्यायचं म्हणून, आणि सकाळचा पण मला वेळ नाही म्हणून आता संध्याकाळ सकाळचं आपलं किती वाजले आता त्या टायमिंगला घेऊन जातो पवनला 5:30ला. चले उठ पवन दादा उठ, पवन दादा उठ, चल चला आपल्याला जायचंय, उठ चल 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 उठ बाळा उठ, चल उठ लवकर. हा चल. आणि तो कशाला उठली? चल ना चल ये. तू तर सारखीच उठलेली ले. अरे चल ना लवकर. ती काय मारते होय तुला? कधी मारले रे तिनं? आमचं चांगलं मारतो बरं, तुला सांगेल मग. चल चल लवकर.
रात्री म्हणलं होतं पवनला चालाय न्यायचंय म्हणून सकाळचं त्याला चालाय नेतो या. तर आपला व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो.
वातावरण ना मित्रांनो सगळ्यांना सगळ्यांना सूट होतं. पवनच्या रातच्या उड्या. वेळेची बचत करायची आपली, आपल्याला वेळ नाही म्हणून चालतंय का? आता मला जायचं 8 वाजता पुण्याला, म्हणलं पवनला लवकर न्यावं आपलं चालवायला. माझ्या पवनला मी रात्री फसावलं, म्हणलो पवन आपण चालाय जाऊ उठ. रातच्या 11 वाजता कुठं जातं चालायला मग? चल लका असं बी होऊन चालतंय लका पाहुणे.
करा तो एकची धर्म, जगाला प्रेम वे. चल, अरे चल की बाबा पाय. तुम्हाला खरं सांगू का मित्रांनो, जे 5च्या 5 ते 9च्या आधी काम करतो ना, त्याच्या 100% काम सक्सेसफुल होतं. कुठलं पण काम करा तुम्ही, कुठं जायचंय, कुठं काय करायचंय, कुठं मैदानावर जायचंय, 10च्या मोरं गेला गडबडीत गेला, 10च्या मोरं कुठलंच काम करायचं नाही. गडबड म्हणजे गडबडच. त्या दिवशी आम्ही नांद्याला नेलं आणि गाडी पळवता पळवता ते 11 नंबरच्या घाटात आमची गाडी 5व्या तासाला लागली होती आणि 5 नंबरमध्ये 5व्या घाटात आमची गाडी तिसऱ्या नंबरला लागली, म्हणजे तिसऱ्या तासाला लागली. पण आम्ही 5व्यामध्ये पळावलं, 11चा आम्हाला आवाजच आला नाही. ती गाडीत खडबड खडबड झाली, ते 11चा गट गेलाच आणि आम्ही म्हणतोय 15च्या मोरं लागली. त्यामुळे कधी पण काम आहे का नाही, लवकर लवकर जाऊन करायचं कुठलं पण काम. सगळं वेळेवर डिपेंड आहे. वेळ म्हणजेच वेळच भविष्य घडवते. 24 तासातला किती तास झोपावं, किती तास काम करावं. अशी पवनला आली मग. पवन, रातचं बरं वाटतंय का तुला सकाळच्या पारी अंधाराचं? चल, ब्रह्ममुहूर्त म्हणजे आत्ता नाही पण 3ला चालू होतं ब्रह्ममुहूर्त. हो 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 हो, ब्रह्ममुहूर्त 3ला चालू होतं. पवनच्या ताकद आली काय ब्रह्ममुहूर्त? अरे अरे चल, रात्र बघा मला का काय कधी पण खातेस. आंघोळ केली का?
रात्री माझ्या मनात एक विचार आला त्याला, म्हणलं पवनला देऊन टाकावं आपलं कुठल्या तरी चांगल्या दावणीला, खात्या पित्या दावणीला देऊन टाकावं म्हणलं, पण नाही हो दिवशी वाटत. पैशाची अडचणी काय तुम्हाला सांग. म्हणलं रतिबाचं पोत का आणायचं. PMTत पुण्याला कामाला लागलो या, पण 3 महिने काय आम्हाला पगार नाही. जायचं आपलं पासावून जायचं यायचं, उलट पदरचं 100 रुपये घालवायचं. त्यामुळे थोडं आता अडचणीत येणार आहे काम. करायचं काहीतरी मॅनेज, पण पवनला नाही द्यायचं. पवन म्हणजे काळजाचा तुकडा आहे आता. एक वेळ स्वतः उपाशी राहायचं, पण पवनला खाया घालायचं म्हणजे घालायचं. चले चल रे लका, तुला काट्याचं काय आवडतं काय माहिती, चल. पवनला नाराज कधी करायचं नाही. पण म्हणजे तारा आहे माझा, सूर्य आणि तारा. निष्काम कर्मयोगाने पवनला तयार करायचं. फळाची चिंता कशाला करायची मित्रांनो, असं भगवंत सांगतो. निष्काम कर्मयोगी बन, तसंच आपण बनायचं. मेहनत मेहनत आणि मेहनतच करायची. पवन दादा तुम्ही फक्त पळा, हम तुम्हारे साथ है. चल.
पोरांचं एक असं लाईफ असतं, पोरांना कुठला नाद पूर्ण करता येत नाही, कारण सगळ्या जबाबदाऱ्या पोरांवर असतात. चले 8 मिनिटाचा व्हिडिओ झाला आपला. 8 8 9चाच म्हणजे कमीतलं कमी. ह्यांचं एक वेगळंच काम. ही बाबळ लयच आवडते त्यांना, बाबळीचं पाला. चल काय खातो काट्याची बाबळ सकाळच्या परी. पवन दादा पवन दादा चल, असं येड्यागत करू नये. रात नींदों को त्यागो तुम और इतिहास बना दो. आता लवकरच आपण काळूबाईच्या मंदिरापाशी पोहोचल बघा. आता आपण काळूबाईच्या मंदिरापाशी आलोय पवनला घेऊन.
आता ही तेव्हा जरा बांधू, मग लगेच खाली नेऊ. पवन पवन शुद्ध बोललेला ऐकतोय माझं. आपल्याला येतं का शुद्ध बोलायला? गावरान माणसं आपण, गावठी पोरं. चला आता इथं बांधतो आहे जरा, थोडा वेळ मी पण करतो. नाही वय पवन, पवनचं फक्त मोरच लक्ष आहे. अय पवन इकडं बघा रे, कान तरी मागे. पर असू दे र, असू दे. कशी आहे चालणी मग पवनला? अजून छकड्याला नाही चालवलं, चालवणार आहे छकड्याला. रांगडा बनवायचा रांगडा. चले वर कुठं चालला? कसं आहे मंदिर, जे काळूबाई माता. पवनला माझ्या सुखी ठेव. काळीज पवन शेट आई. भाऊ, ए पवन भाऊ, कोणतरी तुला भाऊ भाऊ म्हणतंय. ला ला ला. हे काळी एवढं चांगलं बनवून दे माझं तुमच्या आशीर्वाद आणि मित्रांनो, काळजाव सगळं हे माझ्या.
Life changing in the far. ले पवन. चला तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंटमध्ये. तर चला मित्र.